नमस्कार मित्रांनो, दोन दिवसापूर्वी पश्चिम बंगालची राजधानी कलकत्त्यामध्ये एका बांगलादेशी खासदाराचा खून झाला आणि ह्या घटनेची डेन्सिटी एवढी मोठी होती की या खुनामुळं भारत आणि बांगलादेश या दोन शेजाऱ्यांचे जे परराष्ट्र संबंध असतात ना, हे परराष्ट्र संबंधामध्ये भलं मोठं भगदाड पडले. तर विषय झाला असा की बांगलादेशचे खासदार आहेत, बांगलादेशमध्ये जी सत्ताधारी पार्टी आहे आता शेख हसीना यांची अवामी लीग, या अवामी लीगचे खासदार अनवरुल हक अनवर हे बारा तारखेला आपला इलाज करण्यासाठी भारतात आले होते. म्हणजे असं आहे की आपल्या शेजारचं जे आपलं कॉन्टिनेंट आहे त्यामध्ये पाकिस्तान असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल किंवा मालदीव, नेपाळ, अफगाणिस्तान यासारखे जे देश आहेत छोटे छोटे, ते देश जे आहेत त्या देशामध्ये मेडिकल फॅसिलिटी एवढी चांगली नाही आहे, त्यामुळं ते आपल्या देशामध्ये येत असतात. दिल्लीला एम्समध्ये येतात, चेन्नईला अपोलोमध्ये येतात, मुंबईला येतात मेडिकलसाठी. आणि अशाच एका मेडिकल ट्रीटमेंटसाठी हे बांगलादेशमधले अवामी लीगचे खासदार जे अनवर हक होते हे बारा मेला कलकत्त्यामध्ये आले होते. आणि बारा मेला कलकत्त्यामध्ये आल्याच्या नंतर सर्व काही सुरळीत चालू होतं. दोन दिवसानंतर हे जे खासदार साहेब होते हे कलकत्त्यामधून गायब झाले. कलकत्त्यामधून गायब झाल्याच्या नंतर त्यांचा जो मित्र परिवार होता किंवा त्यांचे जे बांगलादेशमधले त्यांचे जे घरातली मंडळी होते ना, हे घरातले मंडळी टेन्शनमध्ये आले. कारण हे जे खासदार होते अनवरुल हक हे अवामी लीग या सत्ताधारी पक्षाचे खासदार होते आणि या पक्षामध्ये त्यांचं खूप वजन होतं. थेट शेख हसीना यांचे यांच्या जवळचे असं म्हणून या अनवरुल हक यांना संबोधलं जायचं. हे खासदार गायब झाल्याच्या नंतर याच्यामध्ये कलकत्ता पोलीस आणि ढाक्याची पोलीस, ढाका म्हणजे बांगलादेशची राजधानी, ढाक्याची पोलीस यामध्ये इन्व्हॉल्व झाली. पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की यामध्ये हे जे खासदार आहेत या खासदारांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलं. मित्रांनो, हनी ट्रॅपमध्ये भारतामध्ये अडकवण्यात आलं आणि तेही या खासदारांचा ज्या ठिकाणी खून झाला तेव्हा खून करणारा जो आरोपी होता ना, या आरोपीला मुंबईमधून पोलिसांनी, कलकत्ता पोलिसांनी, ढाका पोलिसांनी ताब्यात घेतलं. आणि हा जो आरोपी होता हा आरोपी बांगलादेशमधून भारतात अवैधरित्या घुसखोरी करून आला होता. याचं नाव जिहाद हवालदार. या जिहाद हवालदारला बांगलादेशमध्ये बुचर म्हणतात. म्हणजे बांगलादेशचा बुचर म्हणजे बांगलादेशचा कसाई अशी उपमा ह्या जिहाद हवालदारला दिली जाते. त्या जि हा जिहाद हवालदारवरती ढाका असेल, मिरपूर असेल, बांगलादेशमधले जे मोठे मोठे शहर आहेत त्या शहरांमध्ये याच्यावरती हत्या, खंडणी, रंगदारीसारखे गंभीर गुन्हे या माणसावर दाखल आहेत. आणि हा माणूस कलकत्त्यामध्ये, भारतामध्ये बांगलादेशचा एक पार्लमेंटेरियन खासदार त्याचा खून कलकत्त्यामध्ये करतो आणि हा अवैध घुसखोर कुठलाही विजा नसताना, पासपोर्ट नसताना, कुठलंही लीगल डॉक्युमेंट नसताना भारतामध्ये घुसतो आणि मुंबईसारख्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई, देशाची आर्थिक राजधानी, भारतातलं सर्वात मोठं मेट्रोपॉलिटन सिटी या मुंबईमध्ये दबून बसतो.
म्हणजे तुम्ही विचार करा, या घटनेची लिंक कशी, हा किती भयंकर विषय आहे. म्हणजे यामुळं भारत बांगलादेश सारख्या दोन जे मित्र राष्ट्र आहेत त्यांचे परराष्ट्र जे संबंध आहेत यामध्ये तणाव पडला आहे. आणि त्यानंतर दुसरा अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा की या घटनेमुळं भारतामध्ये ह्या बांगलादेशी घुसखोरांची समस्या किती मोठी आहे ती पुन्हा एकदा आपल्याला या या घटना घटनेमध्ये आपल्याला यामध्ये समोर येते. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल की हा जो खासदार होता अनवरुल हक, याचा याला या जो हवालदार आहे जिहाद हवालदार, ज्याला बुचर ऑफ ढाका म्हणतात, त्यांनी याला का बरं मारलं? तर विषय झाला असा की हे जे खासदार साहेब होते हे बारा मेला आल्याच्या नंतर यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलं. यामध्ये सियास्टी रहमान नावाची एक चोवीस वर्षाची पोरगी, ही चोवीस वर्षाची पोरगी या खासदाराला मॅसेज करत होती आणि हे सुद्धा म्हातारपणात चळ लागतो आपण म्हणतो तसं याला चळ लागला आणि यांनी त्या मॅसेज थ्रू त्या मुलीला भेटण्यासाठी एका अपार्टमेंटवर गेला आणि ह्या अपार्टमेंटवर गेल्याच्या नंतर इथं हा बुचर ऑफ ढाका म्हणजे जिहाद हवालदार नावाचा जो बांगलादेशी घुसखोर होता, हा घुसखोर त्या अपार्टमेंटमध्ये आधीच दबा धरून बसला होता आणि ह्या माणसाने या जे अनवरुल हक अली नावाचे जे खासदार आहेत अवामी लीगचे, या खासदारांचा खून केला, त्यांचे तुकडे केले आणि ते जे तुकडे होते हे पॉलिथिन बॅगमध्ये भरून त्याची विल्हेवाट लावली. आणि पोलीस तपासामध्ये असं निष्पन्न झालं की हा जो माणूस होता हवालदार, हा केलाय खून आणि आडनाव हवालदार, या हवालदारनी या माणसाची पाच कोटी रुपयाची सुपारी दिली ती इंडियन रुपीमध्ये. आता तुम्ही म्हणाल की म्हणजे बांगलादेशचा खासदार, बांगलादेशचा घुसखोर, खून झाला मुंबईमध्ये, खून झाला सॉरी कोलकात्यामध्ये, सापडला मुंबईमध्ये, है ना, म्हणजे कनेक्शनच कुठं लागत नाही. हा हा घुसखोर आधीपासून दोन तीन वर्षापासून आपल्या देशामध्ये दबा धरून बसला होता. ह्या माणसाने ह्या खासदार साहेबांचा खून का बरं केला? तर याच्या मागे अशी एक स्टोरी सांगितली जाते की अमेरिकन नागरिक आहे, त्याचं नाव मित्रांनो अख्तर उस्मानिया. हा जो अमेरिकन सिटीजन आहे अख्तर उस्मानिया, हा अख्तर उस्मानिया गोल्ड स्मगलर आहे आणि या गोल्डच्या पैशाच्या वादातूनच हे जे खासदार होते अनवरुल अझीम खान यांचा खून हा कलकत्त्यामध्ये झाला. मित्रांनो, कसं होतं की एखाद्या देशाचा जो डिप्लोमॅट असतो किंवा एखाद्या देशाचा लोकप्रतिनिधी असतो, त्यावेळेस तो दुसऱ्या देशामध्ये जातो, त्याचा जो पासपोर्ट असतो किंवा त्याचे काही सगळं जे त्या देशामध्ये तो जे ज्या ज्या गोष्टी करणार असतो ना ते सगळं नोटेड असतं. म्हणजे आपल्या देशात तरी ती सिस्टीम, म्हणजे समजा आपल्या खासदाराला बाहेर जायचं झालं, फॉरेन ट्रिप करायचं झालं तरी ते पार्लमेंटला सांगावं लागतं. आता बांगलादेशमध्ये काय सिस्टीम आहे माहीत नाही, पण ही खूप मोठी गोष्ट आहे आणि भारताच्या धर्तीवरती झाल्यामुळं आपलीसुद्धा खूप मोठी जबाबदारी वाढलेली आहे. आणि जो म्हणजे गेल्या दोन दशकापासून आपल्यासमोर सगळ्यात मोठी समस्या आहे ती म्हणजे बांगलादेशी घुसखोर. ते पुन्हा एकदा आता उजागर झालं आहे. आता विषय असा झाला आहे की हे जिओ पॉलिटिक्सचा विषय होता म्हणून मी तुम्हाला म्हणलं तुम्हाला सांगावं, पण आपल्या देशामध्ये आता इलेक्शन चालू आहे. जर इलेक्शन चालू नसतं तर हा जो विषय होता हा विषय अजून मोठा झाला असता. कारण तुम्हाला माहिती आहे इलेक्शन चालू आहे, सात फेजचं मतदान आहे, सहाव्या फेजचं मतदान काल पंचवीस तारखेला झाले आहे ना. आणि इलेक्शनच्या टाईममध्ये ही जी बातमी होती ना, ही बातमी कुठेतरी बाजूला राहिली, पण ही बातमी खूप महत्त्वाची. म्हणजे आपले जे मंत्री आहेत किरण रिजिजू, या किरण रिजिजू यांनी तीन महिन्यापूर्वी एक ट्विट केलं होतं की आपल्या देशामध्ये कमीत कमी दोन कोटी बांगलादेशी प्रवासी आहेत, दोन कोटी घुसखोर. म्हणजे लीगल जर कोणी तुम्ही विजा घेऊन आले, तुम्ही डॉक्युमेंट घेऊन आले किंवा कोणाला आपल्याकडे विजा फ्री एंट्री असेल तर तुम्ही कागदपत्र घेऊन आले तर ऑलवेज welcome. आपल्या देशाची संस्कृतीच ती आहे, वसुधैव कुटुंबकम, सर्व जग आमचं घर आहे. पण जर तुम्ही घुसखोरी करून घुसत असाल, तारा खालून, खड्डे खांदून, है ना, आणि इकडे येऊन जर तुम्ही आमच्या देशामध्ये अशा प्रकारचे गंभीर गुन्हे करत असाल तर याच्यावरती आय बी असेल, इंटेलिजन्स ब्युरो असेल, त्यानंतर आपली जी एन आय ए जी आपली गुप्तहेर संघटना आहे, त्यानंतर रॉ असेल, या सर्व ज्या आपल्या टॉप क्लास संघटना आहेत ना, आपल्या ज्या सर्व गुप्तहेर संघटना, यांनी याच्यावरती करडी नजर ठेवायला पाहिजे. आणि गव्हर्नमेंटनी लवकरात लवकर जे एन आर सी जे चाललंय, एन आर सी जे आता मला तर वाटतं न नरेंद्र मोदी सरकार पुन्हा एकदा फॉर्म झाल्याच्या नंतर मला वाटतं पहिलं जे सेशन होईल पार्लमेंटचं त्यामध्ये हे एन आर सीचं ते लोक मार्गी लावतील. हे जे एन आर सी आहे ना, एन आर सीची सगळ्यात जास्त गरज आपल्या देशामध्ये.